नमस्कार, TRENDY VLOGSच्या या आजच्या कुकिंग ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी इथं बनवलेले आहे लाल भोपळ्याची पुरणपोळी. लहान मुलं भोपळ्याची भाजी खायला खूप नाटकं करतात, तर त्यामुळे पुरणपोळी बनवून दिली तर ते अगदी आवडीने खातात. त्यांना समजतही नाही की पुरणपोळी कशाची बनवली आहे. इथे मी लाल भोपळ्याची साल काढून घेतलेली आहे आणि कट करून घेतलेला आहे. आता हे भोपळ्याचे तुकडे मी वाफवून घेणार आहे. तर त्यासाठी इथे मी एका कढईमध्ये पाणी गरम करून जाळीवर हा भोपळा वाफवून घेतलेला आहे. भोपळा वाफवतो तोपर्यंत इथे मी कणिक भिजवून घेतलेले आहे. पोळी बनवण्यासाठी जे पीठ वापरतो तेच इथे घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडीशी हळद, तेल आणि मीठ टाकून मस्त कणिक भिजवून घेतलेली आहे. ओला रुमाल त्यावर झाकून ठेवलेला आहे. रुमाल झाकून ठेवला की कणिक छान अशी मुरली जाते. तर इथे मी झाकून बाजूला ठेवते. भोपळासुद्धा वाफून तयार झालेला आहे. सुरीने एकदा चेक करून घेते की पूर्ण वाफवला आहे की नाही. तर पूर्ण वाफून गेलेला आहे. अगदी नऊ दहा मिनिटांमध्ये छान वाफून तयार होतो. आता पावभाजी मॅशरने मॅश करून घेते. पुरण बनवण्यासाठी इथे मी दोन ते तीन चमचे चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. पॅनमध्ये हे पीठ दोन ते तीन मिनिटांपर्यंत छान भाजून घेणार आहे. चणा डाळीच्या पिठामुळे या पुरणपोळीला चव खूप छान येते आणि बाइंडिंगसुद्धा छान येतं. आता जो मॅश केलेला भोपळा आहे तो ह्यामध्ये टाकून घेतला आहे. एक वाटी मॅश केलेला भोपळा होता म्हणून त्यासाठी मी इथं एक वाटी गूळ घेतलेला आहे. तर गुळाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्त करू शकतो, पण जर जास्त प्रमाणात गूळ घेतला तर ती पोळी फाटण्याची शक्यता आहे. तर इथे मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. त्यामध्ये थोडं जायफळ आणि वेलची पावडर टाकलेलं आहे, त्यामुळे पुरणपोळीला चव खूप छान येते. तीन चार मिनटं हे मिश्रण शिजू द्यायचं आहे. अगदी घट्ट गोळा तयार होतो आणि गार झाल्यानंतर अजूनही थोडं घट्ट होतं. तर इथं कणिकसुद्धा छान अशी तिंबली गेलेली आहे, म्हणजे मुरवून गेलेली आहे. पुरणपोळीसाठी जशी कणिक असते तशीच झालेली आहे. आता गॅसवर तवा गरम करायला ठेवला आहे आणि इथं मी कणिक पुन्हा दोन तीन मिनटापर्यंत छान अशी मळून घेतलेली आहे. इथे मी थोडी एक्स्ट्रा कणिक भिजलेली आहे. ह्याच कणिकपासून मी साध्या पोळ्यासुद्धा बनवून घेतलेल्या आहेत. तर आता पुरणपोळी जशी बनवतो त्या पद्धतीनेच हे बनवून घेतलेलं आहे. आता ह्या कणिकच्या पारीमध्ये एक ते दीड चमचेसारखं पुरण घेतलेलं आहे, म्हणजे भोपळ्याचं पुरण घेतलेलं आहे. थोडं सुकं पीठ टाकून घेते, म्हणजे जेणेकरून ते हाताला बिलकुल पण चिटकणार नाही. आणि आपण जसं मोदक किंवा आपण पुरण जसं पराठा वगैरे बनवतो तसंच करून पुन्हा लाटून घेतलेलं आहे. तर अगदी हलक्या हाताने लाटलेलं आहे. बऱ्याच वेळेस काय होतं की जे पुरण आहे ते गरम असलं की ती पुरणपोळी फाटते. तर इथं पूर्ण गार करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते बाहेर निघणार नाही. तर इथं हलक्या हातानेच लाटून घेतलेलं आहे आणि गरम तव्यावर दोघं बाजूंनी तूप लावून शेकून घेतलेले आहे. तर अशा पद्धतीने पुरणपोळी बनवली की खरंच मुलं आवडीने खातात. तुम्ही जर अजूनपर्यंत बनवली नसेल तर एकदा नक्की ट्राय करा. मी हे दुसऱ्यांदा बनवली होती, एकदा ट्राय केली तर खरंच छान लागत होती, म्हणून मी पुन्हा बनवून तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर केलेला आहे. अशाच पद्धतीने मी बाकीची पुरणपोळीसुद्धा बनवून घेतलेली आहे. बघून बिलकुलही वाटत नाही आहे की ती भोपळ्याची पुरणपोळी आहे आणि चवीलासुद्धा खूप छान लागते. तुम्हाला आजचा हा कुकिंग ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला दिलेला बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा आणि लवकरच भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. Thank you.